पाचोऱ्यात काँग्रेसच्या हातावर उभाटा सेनेची राखी महाविकास आघाडीच्या घटक पक्षात काँग्रेस आणि उभाटा शिवसेना यांनी रक्षाबंधन कार्यक्रम उत्साहाने साजरा केला यावेळी काँग्रेसच्या हातावर उभाटा सेनेची राखी बांधण्याचा योग आल्याने एकच चर्चा होती शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौकात रक्षाबंधन निमित्ताने महाविकास आघाडीचे घटक पक्षांनी एकत्र येऊन रक्षाबंधन साजरे केले यावेळी शिवसेनेच्या उभाटा नेत्या वैशाली सूर्यवंशी यांनी काँग्रेस तालुका अध्यक्ष सचिन सोमवंशी यांच्यासह पदाधिकारी शेख इस्माईल शेख फकीरा प्रताप पाटील इरफान मनियार राहुल शिंदे कल्पेश येवले जिभाऊ पाटील आदींना राखी बांधून रक्षाबंधन साजरे केले या कार्यक्रमाला शिवसेना उभाटाचे अरुण पाटील पप्पू राजपूत अनिल सावंत भरत खंडेलवाल तिलोतमा आदी उपस्थित होते यावेळी काँग्रेस आणि उभाटा शिवसेना यांनी येणाऱ्या निवडणुकीत एकमेकांना प्रामाणिक सहकार्य करण्याचे बंधन करण्यात आले ब्युरो रिपोर्ट लोक बातमीदार पाचोरा संबंध भारतामध्ये नव्हे तर प्रदेशात देखील रक्षाबंधनचा आजचा कार्यक्रम हा पवित्र समज आहे रक्षाबंधन हा साजरा होत पाचो आहे पाचोरा आहेत या ठिकाणी आम्ही महाविकास आघाडीचे घटक पक्ष म्हणून काँग्रेसचे कार्यकर्ते आणि पदाधिकारी या ठिकाणल्या आमच्या शिवसेनेच्या उभाट्या नेत्या वैशलताई सुरवंशी यांच्याकडे आम्ही सगळे पदाधिकारी कार्यकर्ते जाऊन एक कार्यक्रम आम्ही घेतला त्या ठिकाणी आम्हाला वैशलितानी त्यांच्या हातून रक्षाबंधन केलेलं आहे राखी बांधलेली आहे आणि रक्षाबंधन हा एक पवित्र सण असतो याच दिवशी बहिणीने भावाकडे संरक्षणाची जबाबदारी मागितली असते त्याच्या पद्धतीने आम्ही आज त्या ठिकाणी हा कार्यक्रम करून त्यांना संरक्षणाची जबाबदारी आम्ही काँग्रेस महाविकास आघाडीच्या बाबतीत आम्ही या ठिकाणी कार्यक्रम केलेला आहे